रोड येथील विमानतळाची डीजीसीएचे पथक पाहणी करणार आहेत त्या अगोदर विमानतळाला भेट देऊन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पाहणी केली होडगी रोड येथील विमानतळाचे नियमन आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची डीजीसीए टीम सोलापुरात येणार आहे त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशिर यांनी सोलापूर विमानतळावरील कामकाजाची व सुरक्षा व्यवस्थेची पूर्व पाहणी केली यावेळी सोलापूर विमानतळचे अधिकारी चांपला बानोत यांनी विमानतळाच्या पूर्ण होत असलेल्या कामकाजाची माहिती देऊन सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिजन सेक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी होडगी रोड सोलापूर विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली विमानतळ प्राधिकरणकडून सुरक्षेच्या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सेक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी आले होते त्यांची तपासणी झाल्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम विमानतळाच्या विविध सुरक्षा मानके याबाबत तपासणी करण्यासाठी येत आहे तपासणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल व त्यानंतर सोलापूर विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले